माजी गृहराज्यमंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या नेतृत्वाखाली राधानगरी तालुक्यातील 5 जिल्हा परिषद व 10 पंचायत समिती मतदारसंघात राष्ट्रीय काँग्रेस पुरस्कृत जे उमेदवार असतील त्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताधिक्यानं निवडून आणण्यासाठी काँग्रेस कार्यकर्त्यांनी आत्तापासूनच कामाला लागावं असं आवाहन राष्ट्रीय काँग्रेसचे तालुकाध्यक्ष हिंदुराव चौगले यांनी केलं. तारळी खुर्द येथे राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे जिल्हा परिषद पंचायत समिती व कौलव पंचायत समिती मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांसह आयोजित प्रमुख कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते मार्गदर्शक म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी सरपंच आनंद पाटील होते. जिल्हा परिषद सदस्य पांडुरंग भांदिग्रे, भोगावतीचे माजी चेअरमन सदाशिवराव चरापले, गुडाळेश्वर पतसंस्थेचे संस्थापक AD Patil, माजी संचालक दत्तात्रय पाटील, विद्यमान संचालक रवींद्र पाटील, गोकुळचे संचालक RK More, Abhijit Tayshete हे प्रमुख उपस्थित होते. समविचारी पक्षाशी आघाडी करून सर्वच मतदारसंघात राष्ट्रीय काँग्रेसच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी अहोरात्र परिश्रम करावं असं आवाहन गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे व RK More यांनी केलं. यावेळी भोगावतीचे माजी चेअरमन सदाशिवराव चरापले, ज्येष्ठ नेते लघुमामा कोसाळे, विदा पाटील, अमोल सनगर, राजेंद्र वरकट यांनी विरोधकांवर टीकास्त्र डागलं. यावेळी भोगावतीचे शिक्षण संचालक बाजीराव चौगुले, सुरेश कोसाळे, ज्ञानदेव पाटील, गुरुनाथ पाटील, मधुकर वरुटे, मारुती पवार, बंडोपंत चौगुले, पांडुरंग धनवडे, तुकाराम पाटील, दिगंबर एरुडकर, अभिजित पाटील, शंकर कालकते, मारुती विठेकर, राजाराम निवगुरे, सुरेश मालप, वसंत भोसले, शीना पाटील, तानाजी कुंभार, दिलीप सुतार यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.